आज हम बनाएंगे haldiram peanut masala recipe. व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. पीनट शेंगदाणे धुवून घ्यायचे आहेत. 2 या 2.5 चमचे चण्याचं पीठ, 2 चमचे तांदळाचं पीठ, हळद, आमचूर पावडर नाही तर चाट मसाला, दालचिनी पावडर टाकायला विसरू नका, त्याने चव छान येते. तिखट पावडर, मसाला, गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि बेकिंग सोडा, हिंग मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर तिखट जास्त आवडत असेल तर याच्यामध्ये थोडी मिरी पावडर मिक्स करून घ्या. शेंगदाणे मिक्स करून घ्यायचे आहेत. आमचूर पावडर आणि चाट मसाला जर नसेल तर तुम्ही लिंबाचा रसही टाकू शकता. थोडा थोडा पाणी मिक्स करून घ्यायचं आहे, जास्तही पाणी मिक्स करून घ्यायचं नाही आहे. फर्स्ट कोटिंग झाल्यानंतर वरून कॉर्नफ्लॉवर 1 चमचा, त्याने अजून सुटसुटीत आणि क्रंची होतात, पाहू शकता. आणि या पद्धतीत करून घ्यायचे आहेत. गणपतींच्या जागरणासाठी टाइमपास म्हणून haldiram टाईप peanut masala. तेल चांगला गरम करून घ्यायचं आहे, त्यामध्ये सर्व पीनट सोडून घ्यायचे आहेत. आज haldiram टाईप peanut masala बनवायला विसरू नका. हाय हीटवर तेलामध्ये शेंगदाणे सोडल्यानंतर मीडियम गॅस करून फ्राय करून घ्यायचे आहेत शेंगदाणे. याप्रमाणे सर्व शेंगदाणे फ्राय करून घ्यायचे आहेत. क्रंची क्रिस्पी गणपतीच्या जागरणाला haldiram peanut masala बनवायला विसरू नका.